Ranjana ki Rasoiमध्ये आपले स्वागत. आपण बनवतोय सुट्टी स्पेशल नाश्ता, सुट्टीसाठी खास हा नाश्ता. तर चला तर आपण आधी हे वाटाणा सोलून घेऊ आणि बटाटे उकडून घेऊ. तर चला तयारी करूया सुट्टी स्पेशलमध्ये स्पेशल नाश्ता. इथं मी घेतलेत हे स्वच्छ धुतलेले दोन बटाटे आणि त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत पाणी. त्याला चांगल्या तीन सुट्ट्या करून घ्यायच्या आणि मग सोलून घ्यायच्या. आता ह्या ओला वाटाणा आपण थोडंसं वाफवून घेऊ, मऊ होईपर्यंत उकडून घेऊया त्याला. हा वाटाणा मी असा उकडून घेतलाय, हे बघा, जास्त उकडायचा नाही, हा ओला वाटाणा असल्यामुळे पटकन होतो. इथं मी घेतला एक मोठा कांदा चिरून, बारीक चिरलेली कोथिंबीर, कढीपत्त्याची चार पाच पानं, थोडंसं आलं, चार पाच मिरच्या आणि लसूण. आता याच्यामध्ये जिरे घालायचं आणि हे वाटून घ्यायचं कढीपत्ता वगैरे घालून. कांदा आपण आता गॅसवर व्यवस्थित भाजून घेऊया. चला तर मग पुढची तयारी करू. सगळ्यात आधी आपण तेल घालूया. तेल गरम झाल्यानंतर मोहरी, जिरं आणि हा कांदा. कांदा चांगला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे आपल्याला. असा कांदा पटकन भाजावा म्हणून त्याच्यामध्ये आपण घालायचं आहे थोडंसं मीठ, त्याच्यामुळे कांदा आपला पटकन भाजला जातो. आता आपण त्याच्यामध्ये घालूया, कांदा भाजलेला आहे, त्याच्यामध्ये घालायचं लसूण, कढीपत्ता, आलं आणि मिरची. हे पण भाजून घ्यायचं थोडं.
थोडंसं हलकंसं भाजून घ्यायचं, कारण हे आता आपण मिक्सरला जाडसर वाटणार आहोत सगळं साहित्य. गॅस बंद करून घ्यायचं. हे तयार झालं आपलं मिश्रण सगळं. आणि मग त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत आता हे उतरून घ्यायचं. आता आपण आपले जे बटाटे आहेत ना ते असे किसून घ्यायचे. हे बघा, बटाटे जास्त नाही उकडायचे, बटाट्यात पाणी गेलं ना तर पराठे चांगले होत नाहीत. हे बघा, आपण इतर वेळी भाजीला पटकन शिजावं म्हणून बटाट्याला चीर मारतो, तसं मारायचं नाही याला. तर हे असं खिसून घ्यायचं व्यवस्थित. पुरणाच्या चाळणीत जरी तुम्ही करून घेतलं ना तरी ते चांगलं होतं. पुरणासारखं झालं की मग भरून आपल्याला करायला खूप सोपं जातंय. आणि हा आपला वाटाणा जो आहे तो असा चांगला चुरून घ्यायचा. हे बघा, असं व्यवस्थित बारीक करून घ्यायचा, नाहीतर तो पराठ्यातून बाहेर येतो. मी करते बारीक. आता आपण थंड झालेलं मिश्रण याच्यामध्ये काढून घेऊया मिक्सरच्या भांड्यामध्ये. असं काढून घ्यायचं. आपल्याला ते जाडसर वाटायचं आहे ना, त्यात आपण कोथिंबीर पण घालतोय, धुतलेली कोथिंबीर. जास्त बारीक वाटायचं नाहीये. हे पहा, हे एवढंच वाटायचं असं, इतकं जाडसर पाहिजे, लय बारीक नको आणि लय जाड नको. आता हे सगळं वाटाणा बटाटा सगळं घालून आपण कढईमध्ये फक्त परतवून घ्यायचं, तेल घालायची काही गरज नाहीये. चला तर मग आता हे व्यवस्थित परतवून घेऊया. उकडलेला हा जो वाटाणा आहे ना तो पण मी थोडंसं मिक्सरमधनं एक हे बटन फिरवून थोडंसं वाटून घेणार आहे. तर वाटाणा हे बघा असं वाटलंय. आता हे सगळं आपण कढईमध्ये मिक्स करून घेऊया.
हळद, मीठ. तुम्हाला जर तिखट जास्त आवडत असेल तर तुम्ही तिखट घालू शकता, पण जास्त तिखट म्हणजे काय, आपण एवढं पण तिखट जास्त खाणार नाही आहोत. तर हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. वाटलेला मसाला आणि बटाटा सगळं मिक्स करून घ्यायचं. गॅस बारीकच ठेवायचा. आधी आपण मीठ घातलं होतं, मग आता थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं, हिंग घालायचं आहे. आपण बटाटा किंवा हरभऱ्याच्या डाळीचं वगैरे जेव्हा पदार्थ बनवतो तेव्हा आवर्जून हिंग घालायचं. प्रत्येक भाजीतच घाला तुम्ही, पण हिंग असावाच. आणि ही हळद, अर्धा चमचा हळद. आता हे सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचंय. जसं आपलं पुरण असतं ना पुरणपोळीचं, तसाच थोडक्यात प्रकार आहे हा. फक्त याच्यामध्ये टाकण्याचे जे पदार्थ आहेत ते थोडे वेगळे आहेत. हे आता गॅस बंद करून घ्यायचा. आपल्याला काय हे सगळं शिजलेलं भाजलेलं सगळं तयार आहे, फक्त इथं मिक्स करून घ्यायचं आहे साहित्य हे. आणि थंड झाल्यानंतरच पराठे लाटायला घ्यायचे. एक गोष्ट लक्षात ठेवायची, बटाट्यामध्ये बिलकुल पाणी जाऊ द्यायचं नाही, नाहीतर मग ते पराठे व्यवस्थित होत नाहीत. हे बघा, आता हे थंड झालं की व्यवस्थित पुरणासारखं होणार. आता आपण कणिक मळून घेऊ गव्हाच्या पिठाची आणि ह्याला असं थंड करायला सोडून देऊ, थंड होऊ दे. आता आपण मळून घेऊया कणिक. तर ह्या वाटीने मी घेतलंय गव्हाचं दोन वाट्या पीठ. हे बघा, असं दोन वाट्या पीठ घेतलंय. पराठ्यांना छान कलर आणि स्वाद येण्यासाठी आपण घालतो याच्यात अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. आता हे चांगलं मळून घ्यायचं, थोडं थोडं पाणी घालून. आपण जसं चपातीची कणिक मळतो, पुरणपोळीची कणिक मळतो, शक्यतो पुरणपोळीच्या कणकेला जसं मळतो तसंच पराठ्याचं पीठ मळायचंय.
थोडासा तेलाचा हात लावून ही कणिक अशी मळून घ्यायची. हे बघा, आता ही आपली कणिक मळून तयार झालेली आहे. आता ही आपण दहा मिनिटासाठी झाकून ठेवायची. तर आपल्या पिठाला दहा मिनिटं झालेली आहेत. ही कणिक अशी, आणि हे पण थंड झालंय सारणातलं. तर आता आपण काय करू, छोटे छोटे गोळे करून त्यात पुरण भरून घेऊ आणि मग लाटायला सुरुवात करू. चला तर मग असं उंडा करायचा, पु-, सेम पुरणपोळीसारखंच आहे हे. मी तिकडं गॅसवर तवा ठेवते. सॉरी. आणि हे आपण जर चुकून तुमचं हे जर पुरणासारखं जे आपण जे आल-, बटाटा आणि वाटाण्याचे जे पेस्ट बनवले, पुरणासारखं जे बनवले ना, ते जर कधी चुकून पातळ झालं तर जे हरभऱ्याची डाळ आपल्याकडे असतं बेसनचं पीठ, तर त्याच्यात थोडं भाजून घालायचं, कच्चं नाही घालायचं, भाजून घालायचं. हे असं व्यवस्थित भरून घ्यायचं आणि हे लाटून घ्यायचं. खूप छान झाले. हलक्या हाताने व्यवस्थित लाटून घ्यायचं, फुटणार नाही याची काळजी घ्यायची. पूर्ण मी तुम्हाला एक लाटून दाखवते असं.
दिल्ली साईडला हा पराठा अगदी रोजच्या त्यांच्या नाश्त्याचा पदार्थ आहे हा. तर आपण कसं दररोजच पोहे आणि उपीट किंवा इडली, म्हणजे आता सगळे सगळं मिक्स खायला लागलेत, असं कुठलंच काही राहिलं नाही की आम्ही हे खातो ते खातो. तर अत्यंत स्वादिष्ट आणि करून ठेवलं, मुलांना डब्याला जरी दिलं वेगळं काहीतरी म्हणून आदल्या दिवशी तयारी करून ठेवायची रविवारीच, म्हणजे बटाटे उकडून नाही ठेवायचे शक्यतो. मी ना मुलांना रोज जेव्हा शाळेत होतीत ना लहानपणी, तर त्यांच्या डब्यात रोज एक वेगळा पदार्थ असायचा. पोहे जर बनवले तर ओल्या नारळ घातलेलेच पोहे असायचे, म्हणजे ते पोहे असे कोरडे नाही बनायचे. मग कधी मी असा पराठा बनवून द्यायची, कधीही म्हणजे वेगवेगळं असं नेहमी. तर तुम्ही बघू शकता किती छान झाला आहे आपला हा असा मस्त पराठा. आता आपण ह्याला तव्यावर चांगलं भाजून घेऊया. तव्याला थोडंसं तेल लावून घेऊया आपण, थोडंसं लावून घ्यायचं. आणि आपला हा पराठा किती छान झाला बघा, मस्त एकदम. थोडंसं साईडला गेला, जाऊ दे, टाकते वेळी थोडंसं चुकलं. बारीक गॅसवर ह्याला गॅ भाजून घेऊया, कारण जास्त मोठा गॅस केला तर ते चिकटण्याची शक्यता असते. तर थोडंसं बारीक गॅस करायचा. एकदा तवा तापला ना, तुम्ही याला बटर किंवा तूप लावू शकता, खूप छान लागतोय. दोन्हीकडून व्यवस्थित भाजून घ्यायचा. अगदी पुरणपोळीसारखं एकदम लुसलुशीत झालाय तो बघा. मी तुम्हाला एक पराठा पूर्ण भाजून दाखवते आणि मग बाकीचे सगळे मी बनवून घेते पटपट. हे बघा, त्याचा वास इतका छान यायला लागलाय ना.
थोडंसं लावायचं तेल आणि असा खरपूस चांगला भाजून घ्यायचा दोन्हीकडून. गव्हाच्या पिठापासून बनवला आहे आपण हा पराठा, तुमच्या लक्षात आला असेल. तर अगदी लहान मुलांसाठी, मोठ्या माणसांसाठी, सगळ्यांना आवडणारा हा आता असा हा पदार्थ आहे. हे बघा, अशी याच्यामध्ये ना बारीक कोथिंबीर जी आपण चिरून जाडसर वाटून घातली, म्हणून मी तुम्हाला म्हटलं की जे आपण वाटण वाटलं होतं ना, मिरची, लसूण, आलं, कोथिंबीर वगैरे, तर थोडंसं जाडसर वाटायचं, म्हणजे त्याची पेस्ट नाही करायची. मग हे पराठ्यामध्ये असं खूप छान दिसतं. हे बघा, जसं मी त्याला भाजते तांबूस कलरला, तर त्याचा वास एकदम परफेक्ट असं. हे बघा, तुम्ही बघू शकता कोथिंबीरीचा वगैरे असा वास खूप छान यायला लागलाय. तर आपण आता सगळे पराठे छान असे करून घेऊयात. हे की नाही पुरणपोळीसारखं किती फुगलाय बघा तो पराठा. हे बघा, आता मी असे सगळे पराठे बनवून घेतलेत. हे बघा, जणू काही असं वाटतं ती पुरणपोळीच आहे, इतका छान झालाय हा पराठा. दोन बटाट्यापासून जवळजवळ असे भरपूर जवळजवळ किती सात पराठे झालेत फक्त दोन बटाट्यापासून. आणि ते पण भरपूर त्यामध्ये ते भर भरून असा एवढा एवढा गोळा भरून बनवलेले हे पराठे फक्त दोन बटाट्यापासून. तर खाण्या खाण्यासाठी तयार झाले आपले आलू मटर पराठा, दही आणि ही घरी मी बनवलेली बेडगी मिरचीची ओली चटणी. तर तुम्ही बघू शकताय खूप छान झाले. Ranjana ki Rasoi या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि नक्की बनवून खा.